ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोलवाड येथील स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यानाला जिल्हाधिकाऱ्यांची भेट. बोलवाड तालुका मिरज येथील पूर्व भागातील पर्यटनासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे उद्यान बंद अवस्थेत असल्यामुळे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज उद्यानाला भेट देऊन पाहणी केली.
मिरज पूर्व भागात वीस एकर एवढे उद्यानाची जागा असून ही जागा बोलवाड ग्रामपंचायतीने शासनास दिली होती. त्यानंतर या ठिकाणी स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान उभा करण्यात आलं होतं. पण या ठिकाणी उद्यानाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे पुन्हा शासनाने हे उद्यान ताब्यात घेऊन या ठिकाणी उद्यानाचे रिडेव्हलपमेंट करून सर्वसामान्यांसाठी येणाऱ्या काळात खुला करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी याबाबत मिरजचे तहसीलदार अपर्णा धुमाळे यांना या संदर्भात सविस्तर चर्चा करून या ठिकाणी उद्यानाचा विस्तार करून बंद असलेले उद्यान कसे सुरू करता येईल याबाबत चर्चा केली. यावेळी मंडळ अधिकारी परशुराम ओमासे, तलाठी नागेश वाघमोडे, कोतवाल तानाजी नाईक, सामाजिक कार्यकर्ते सुनील गुळवणे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.